सकाळच्या वेळी किचनमध्ये मस्त असं कोवळं ऊन पडतं. लाईट लावायची गरज तर नाहीच आहे, पण ऊन इतकं पडतं आहे की माझ्या अंगावर पूर्ण ऊन पडलं आहे आणि पूर्ण गोल्डन दिसते, व्यवस्थित कलरही दिसत नाही आहे. तर छान वाटतं सकाळी सकाळी असं ऊन पडलं आणि किचनमध्ये काम करायला. तर आज ब्रेकफास्टमध्ये चीझी सँडविच बनत आहेत आणि नेहमी तव्यावरच बनते, अवनमध्ये मी बनवत नाही आणि सिंगल बनवलं तर खूप उशीर लागत आहे. सकाळी रियांशची हेअरकट करून आणली आणि येता येता ब्रेड आणली. सो अचानक सँडविचचा प्लान बनला. हिरवी चटणी नव्हती, त्यानंतर पिझ्झा सॉस नव्हता, पण असंही साधं सँडविचही आवडतं. रियांश तर अगदी कांदा आणि काकडी घातलेलं सँडविच खातो विदाऊट चीज, फक्त बटर व्यवस्थित लागलं पाहिजे. तर मस्त क्रिस्पी सँडविच रेडी आहे, पहिले खाऊन घेते आणि नंतर आपण भेटूयात. हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे संडे आणि संडेचं routine vlog मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. ॲक्च्युली आज व्लॉग चालू करायलाच उशीर झालेला आहे, फक्त ब्रेकफास्ट झालेला आहे आणि लंचमध्ये काय बनवायचं हेही सध्या अजून ठरलेलं नाही आहे. सॅटर्डे आणि संडे दोन दिवस असेच असतात की वेळेवर कुणाला काय खायचं आहे किंवा काय बनवायचं हे सगळं वेळेवर ठरतं. म्हणजे जर पहिल्या दिवशी ठरलं नसेल तर ते तेव्हाच्या तेव्हा ठरतं आणि मग उशीर झाला तरी चालतो, कारण नाश्ता हेवी झालेला असतो, तसंही लेट झालेला असतो, त्यामुळे या गोष्टी तेव्हाच्या तेव्हा ठरतात. जसं आत्ताही काहीच ठरलेलं नाही आहे, पण मंडे टू फ्रायडे प्लॅनिंग असतं, भाज्या रेडी असतात, काय बनवायचं आहे विचारायची गरज पडत नाही. So Monday to Friday plan माझा फिक्स आहे. फक्त सॅटर्डे संडे इतर कामांसोबत या कामाचीही गडबड होते, कारण काहीतरी स्पेशल बनावं असं वाटतंच सॅटर्डे संडेला. सो असो लंच थोड्या वेळाने बनवायला घेते. त्याआधी मी एका ठिकाणी जाऊन आले, मला काम होतं, तर ॲक्च्युली एक पार्सल द्यायचं होतं, तर ते पार्सल देऊन आले. पण त्याआधी आमच्याकडे एक पार्सल आलं आणि त्यात राख्या आहेत, तर निकिताही राख्या पाठवणार होती आणि अश्विनची बहीणही पाठवू शकते. मग आम्ही कन्फ्यूज होतो, नंतर कळलं की अश्विनच्या बहिणीने पाठवलेलं आहे आणि खूप छान पार्सल आहे, मी तुम्हाला ते दाखवते. आणि अशाच प्रकारचं पार्सल मी सुद्धा रेडी करते, पण ते सगळे होममेड असतात. आत्ता मी जे दाखवणार आहे तेही दाखवते, तेही छान आहे, पण जे होममेड असतं कस्टमाइज केलं जातं आणि तुमच्या बजेटमध्ये काय आहे त्यावरून सगळ्या गोष्टी होतात. आणि होममेड कधीही चांगलं असतं. जसं मी होममेड केक्सबद्दल सांगत असते, तसंच बाकीच्याही ज्या गोष्टी आहेत लाईक कुकीज किंवा कप केक्स किंवा चॉकलेट्स, या सगळ्या गोष्टी मी डिलिव्हर करते. आणि पहिले फक्त वाकडमध्ये करायचे, पण काही माझ्या मैत्रिणींच्या रिक्वेस्ट आल्या, ज्या माझ्याही रिअल फ्रेंड आहेत आणि तुमच्याही काही रिक्वेस्ट आल्यात की आउट ऑफ वाकड पण डिलेवरी चालू कर, तर त्याची इन्क्वायरी मी केलेली आहे. पुढे मी तुमच्याशी याबद्दल बोलणार आहे. तर सगळ्यात आधी ते पार्सल दाखवते, मस्त आहे. तर हे ॲक्च्युली राखी गिफ्ट हॅम्परच आहेत. यामध्ये काही कुकी आहे, कुकी नाही ॲक्च्युली चॉकलेट्सच आहेत. हे जे दिसत आहेत ते सगळे चॉकलेट म्हणजे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. त्यानंतर दोन छान अशा राख्या आहेत आणि कुंकू आहे आणि अक्षता आले आहेत. आणि बाकीचे जे पॅकेट्स दिसत आहेत त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, म्हणजे कोट केलेले ड्रायफ्रूट आहे, त्यानंतर कॅशू आहेत, असं मिक्स ड्रायफ्रूट आहे. आता हे जे मी ओपन केलं ते थोडंसं नमकीन ड्रायफ्रूट होतं, त्यामध्ये पीनट्स आणि अल्मंड होते. तर हवा जास्त आहे ॲक्च्युली आणि आतमधलं जे आयटम आहे फूड आयटम ते खूप कमी आहे. सो मला वाटतं की हे तर आहेच चांगलं जर तुम्हाला रेडीमेड पाठवायचं असेल तर, पण आपल्या घरचे जे बनतात त्याच्यामध्ये क्वांटिटीही बऱ्यापैकी छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं आणि सगळं होममेड असतं. तर आता जेवण झालेलं होतं आणि जरा कुठे काम झाल्यानंतर बसायचं म्हटलं किंवा पडायचं म्हटलं तर सुट्टीच्या दिवशी हा त्याचे गेम्स किंवा काही ना काही घेऊन येतं आणि आपल्याला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करतं. तर त्याला आता उनो कार्ड्स खेळायचे होते आणि माझं जे कपडे सुकवती आहे ते सुकवून झाले आहेत, पण आता नवीन धुतलेले कपडे परत मला वाळत टाकायचे आहे. सो त्यासाठी मी त्यालाच मदतीला घेतलं, म्हणजे माझंही काम लवकर होईल आणि त्यालाही ना एक थोडीशी सवय लागावी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत असते. एकतर घडी घालण्याचं त्याला काम देते किंवा मग असं सुकवण्याचं. कधी कधी तर सगळे कपडे तो एकटाच सुकवतो, कसेबसे सुकवतो. म्हणजे आता मी त्याला शिकवलं की असं झटकून ना सुकवायचे असतात, तसेच सुकवायचे नसतात, म्हणजे त्याला सुरकुत्या पडत नाही. तर तशा पद्धतीने तो करतोय. तर त्यानंतर आता संध्याकाळी आमची बाहेर जाण्याची तयारी, रिलायन्समध्ये जायचं आहे, बेकिंग मटेरियलचं सामान आणायचं आहे. रिलायन्समध्ये ॲक्च्युली तूप, तेल हे मेन आयटम होते जे आणायचे होते, पण एकदा का आपण तिकडे गेलो की बऱ्याचशा वस्तू आणल्या जातातच.
लेना है।
हाँ, अच्छी है.
ये वाली ले।
आज बहुत सारे वो आए हैं रे,
हाँ,
बहुत सारे ना नए Containers आए हैं आज, तो आज मैं ले ही लेती हूँ फिर.
ये लेना, इतनी बड़ी है
क्या है वो?
अगरबत्ती.
ये वाला लेना है। सभी अच्छे हैं।
अच्छे है सभी. वो लेवेंडर वाला भी अच्छा था, वो जो पहले आपने देखा था ना, वो लेवेंडर वाला, वो अच्छा है.
हाँ, यही मेरे को पसंद है। लंदन लेना है, लंदन।
कौन सा है वो? काय शोधतो रे एवढा, काय शोधतो तू?
अरे यार, इथे बहुत सारे असे म्हणजे कमी आहे.
हां,
हेलो भाई,
thank you. तर केक शॉपमध्ये गेले होते म्हणजे मटेरियल आणायला, आणि मटेरियल आणायला गेले पण गेले तेव्हा शॉपमध्ये लाईटच नव्हते. आणि बरेचदा असं होतं की लिस्ट घेऊन मी जात नाही, जे मला समोर दिसतं किंवा जे डोक्यात असतं ते घेतलं जातं. आणि लाईट गेल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आणता आल्या नाही आणि इव्हन त्यांनाही त्या गोष्टी कुठे ठेवल्या आहेत वेळेवर दिसत नव्हत्या. मोठे बॉक्सेस माझे आणायचे राहून गेलेत.
तर त्यासाठी मी उद्या जाईल. आणि रिलायन्समध्ये गेले कारण थोडंफार सामानही आणायचं होतं आणि रिलायन्समध्ये यावेळी मस्त स्टॉक आलेला कंटेनर्सचा आणि प्लास्टिकचेच कंटेनर्स मी आणले, पण क्वालिटी खूप छान आहे. बरेच जण म्हणतात की प्लास्टिक कंटेनर वापरायचे नसतात किंवा प्लास्टिकचे वापरू नकोस, चांगलं नसतं. मी आत्ताही प्लास्टिकचेच वापरते, तर फार अशी क्वालिटी खराब आणत नाही पहिलेच. आता प्लास्टिकचं नाही वापरायचं कितीही म्हटलं तरी ते वापरल्याच जातं, म्हणून क्वालिटी चांगली वापरायची. आणि मी काचेचे यासाठी आणत नाही, त्याचे दोन रिझन आहेत ॲक्च्युली. एकतर काचेचे खूप महाग मिळतात आणि त्यामध्ये आता 2 कंटेनर आणून आपलं होणार नाही आहे, कमीत कमी 10 तरी कंटेनर पाहिजे. आणि काचेचे जर कंटेनर आणायचे असेल तर एवढा कंटेनर आणायला गेलं तर कमीत कमी 500 ते 600 रुपयाला मिळतो, तर तोही घेईल पण हळूहळू घेईल. आणि दुसरं रिझन म्हणजे रियांश फ्रीज बरेचदा ओपन करतो, म्हणजे दिवसातनं कितीतरी वेळा तो फ्रीज ओपन करत असतो आणि डब्बे उघडून उघडून सगळं बघत असतो. सो थोडी तीही रिस्क आहे, म्हणूनही मी ग्लास कंटेनर टाळती आहे. जेव्हा थोडासा मोठा होईल, त्याला कळायला लागेल, तेव्हा मी ग्लास कंटेनरही हळूहळू एक एक घ्यायला चालू करेल. आता सध्या मी घेणार नाही आहे आणि घेतलंही तर अगदीच एखाद दुसरा घेईल, कारण मला माहिती आहे आता की ग्लास कंटेनर घेऊन त्याचा जर ते व्यवस्थित मला ठेवता आले नाही किंवा मग ते तुटले तर म्हणजे पैसेही जातील आणि का घेतले असंही वाटेल, म्हणून मी ते सध्या नाही घेणार आहे. आणि कुठले कंटेनर आणले ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण त्याआधी ना एक खूप मस्त गोष्ट मला मिळालेली आहे, ती आधी शेअर. माझं बर्थडे गिफ्ट आहे आणि मला वाटलं की असेल असाच पार्सल येत राहतात, कधी प्रमोशन्सचे असतात किंवा मग कधी अश्विन मागवतात जे मला माहितीही नसतात. सो मी कन्फ्यूज झाले की हे मी मागवलेलं नाही आहे आणि बर्थडे होऊन बरेच दिवस झालेले आहे, आठवडाभर झालेला आहे. सो मला वाटलं की यावर नाव बघितलं तर अश्विनचं होतं. सो ओपन केलं आणि तेही बोलले की मलाही माहीत नाही काय आहे, तू बघ. तर मस्त असं सरप्राईज बर्थडे गिफ्ट मिळालेलं आहे. तर फर्स्ट टाईम बर्थडे गिफ्ट मिळालं असं मी म्हणणार नाही आहे, जेवढेही बर्थडे झाले तेवढ्या सगळ्या बर्थडेजला मिळालं आहे. ॲक्च्युली होतं असं की माझा बर्थडे यायच्या 8 दिवस 15 दिवस आधी माझंच चालू होतं की माझा बर्थडे येतो आहे, मग मला काय गिफ्ट मिळणार. ॲक्च्युली मिळत नाही, मी ते स्वतः मागूनच घेते आणि मिळालं तर मॅक्सिमम टाईम मला पैसेच मिळालेले आहेत. कारण जेंट्सचं किंवा माणसांचं असंच असतं, एकतर त्यांना लेडीजला काय गिफ्ट हवं आहे किंवा कसं द्यायचं, सरप्राईज काय द्यायचं, कुठलं गिफ्ट द्यायचं यातलं काहीही कळत नाही आणि त्यातलेच अश्विन आहेत. पण यावेळी झालं असं की मी त्यांच्याकडे काहीच गिफ्ट मागितलं नव्हतं, कारण मी माझ्यासाठी एक स्वतःसाठी एक ड्रेस ऑर्डर केलेला आणि बस तो इनफ होता यावेळी माझ्यासाठी. आणि यावेळी मी काहीच बोलले नाही, पण काहीच न बोलता यावेळी हे गिफ्ट आलेलं आहे. तर हे दाखवते तुम्हाला. तर छान असं पेंडंट आणि चेन आहे.
यामध्ये असे कार्ड्सही आले आहेत आणि हे ओपन करून माझं झालेलं आहे. लाईफ टाईम याला जे आपण पॉलिश किंवा काय म्हणतो, beautiful piece of jewellery is crafted in 925 silver and contains the highest quality of zircon stones. अच्छा, AAA+ graded fresh water pearl. Okay, हा जो पर्ल आहे हे सगळं दिलेलं आहे आणि हे लाईफ टाईम जर म्हणजे खराब झालं किंवा काळं पडलं तर मला गिवाच्या शॉपमध्ये जाऊन हे पुन्हा जसं आपण पॉलिश करतो तसं पॉलिश करता येईल. अगदी छोटंसं वाटतंय पण दाखवते तुम्हाला, म्हणजे छान फक्त चेन घालायची असेल तर सुंदर दिसतं. तर अशी छान नाजूकशी चेन आहे आणि असं छान मस्त डायमंड आहे. डायमंड नाही आहे ॲक्च्युली तो, म्हणजे रिअल डायमंड नाही आहे, स्टोन आहे तो, झिरकॉन स्टोन आहे. सॉरी, डायमंड नाही आहे, स्टोन आहे, पण खूप छान दिसतोय आणि अगदी नाजूक आहे. म्हणजे वन पीसवर किंवा छान ड्रेसवरही घातलं तर खूप छान दिसेल. आणि माझं ॲक्च्युली मी अशी व्यक्ती आहे की मला ना अशी छोटी गोष्ट आणि तीही खूप महाग स्पेशली मी घेत नाही. म्हणजे जर मला असं दिसलं असतं आणि एवढं महाग असतं तर मी त्याकडे लक्षही देत नाही. मला अगदी 100 रुपयाची चेन, त्यामध्ये पेंडंट 150 रुपयाला 200 रुपयाला जे मिळतं त्यातही मी खुश असते. पण ठीक आहे, बड्डे गिफ्ट आहे, एवढ्या ह्यानी दिलं आहे, फर्स्ट टाईम दिलेलं आहे, न विचारता सरप्राईज गिफ्टच म्हणता येणार याला. सो मला आवडलं आहे. पण जसं मी बोलले की मी अशी पर्सन आहे की मी असा विचार करते की एवढ्या ह्याच्यात कितीतरी गोष्टी आल्या असत्या असं माझं. पण ठीक आहे, बड्डे गिफ्ट आहे, सो मला आवडलं आहे आणि छान आहे, मस्त. Yes, I am happy. So चला आता ना पहिले केक शॉप म्हणजे मटेरियलच्या शॉपमध्ये जाऊन आले, त्यानंतर रिलायन्स, मग भाजी घ्यायला गेले आणि आता खूप उशीर झाला आहे. तर आता मला करायचा आहे स्वयंपाक आणि जे मी सामान आणलं आहे तेही मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. तर हा व्हिडिओ मी आत्ता जर मला वेळ मिळाला म्हणजे आज जेवण वगैरे झाल्यानंतर तर मी तुमच्याशी आज शेअर करेल किंवा हा व्हिडिओ मग उद्या सकाळी कंटिन्यू मी करेल. त्यामध्ये मी तुम्हाला चॉकलेटचं सामान काय आणलं आहे तेही दाखवणार आहे आणि स्पेशली फ्रीज ऑर्गनाईज करण्यासाठी मी कुठले कंटेनर आणले आहेत तेही मला दाखवायचे आहे. सो गिफ्ट कसं वाटलं तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीही असेच करताय का तुमच्या बड्डेच्या वेळी हेही मला कमेंट करून सांगितलं तर मला असं वाटेल की येस, माझ्यासारख्याही माझ्या मैत्रिणी आहेत. सो येस, कमेंट करायला विसरू नका. तर काल आणलेलं सामान तुमच्याशी शेअर करायचं राहून गेलं आणि आत्ता मी इथे तुमच्याशी शेअर करते. स्पेशली जे Containers मी आणलेले आहे आणि ते स्पेशली फ्रीज ऑर्गनाईज करण्यासाठी आणलेलं आहे. तर ॲक्च्युअल हे जे कंटेनर आहे याची ॲक्च्युअल प्राईस आहे 299.
258, सॉरी 258. आणि हे मिळाले आहेत फक्त 129ला. तर असे मी बरेचसे कंटेनर आणलेले आहे छोट्या मोठ्या साईजमध्ये. हे दोन साईजेस सेम आहेत. त्यानंतर यातली यापेक्षा थोडी मोठी साईज ही आहे आणि त्यानंतर ही सगळ्यात छोटी साईज. हे जे कंटेनर आहे ते मागच्या वेळी मी शोधले होते तेव्हा मला मिळाले नाही, मला जसे पाहिजेत तसे. सो यावेळी मला जसे पाहिजेत तसे कंटेनर मिळालेले आहे. सगळ्यात आधी मला ना ॲक्च्युली कलरमध्येही माझा चॉईस होता की मला थोडासा लाईट ब्लू किंवा लाईट ग्रीन कलर हवा होता, कारण छान वाटतो फ्रीजमध्ये मला स्पेशली असा कलर आवडतो आणि कंटेनरमध्येही बाकीच्या कलरपेक्षा मला लाईट ब्लू कलर किंवा लाईट ग्रीन कलर जास्त आवडत होते जेव्हाही मी बघत होते. सो परफेक्ट तसा कलर मला मिळाला आहे. त्यानंतर आपलं कंटेनरचं असतं की प्लास्टिक कंटेनर स्पेशली क्वालिटी कशी असेल किंवा सेफ असतं का, तर खूप छान क्वालिटी आहे. अगदी प्लास्टिक जे आहे ते खूप मजबूत आहे, म्हणजे जे नॉर्मल किंवा आपण म्हणतो की हलकं प्लास्टिक असतं तशा टाईप नाही आहे. त्यानंतर याची जी लीड आहे किंवा झाकण म्हणता येईल डब्याचं, तर याचं जे मटेरियल आहे या साईडचं ते एअरटाईट होतं, कारण हे रबर मटेरियल आहे. तर तुम्ही बघू शकता असं हे रबर मटेरियल आहे, त्यामुळे जर यामध्ये काही असं ठेवलं तर मॉइश्चर आतमध्ये जाणार नाही आणि वस्तू आतमधली खराब होणार नाही. सो स्पेशली मला असंच पाहिजे होतं की काहीतरी रबर मटेरियल यावं किंवा लॉकवाले असतात तसे कंटेनर घ्यायचे होते, पण ते थोडेसे महाग येतात. जसं ग्लास कंटेनर मी बोलले की ते थोडेसे महाग येतात, त्यातही वस्तू खूप छान राहतात, पण त्याचे दोन रिझन होते न घेण्याचे. सो कमी किमतीमध्ये जर चांगली वस्तू मिळत असेल सो म्हणून मी असे कंटेनर प्रिफर केले. तर अशा कंटेनरमध्ये मला मिरची, कोथिंबीर किंवा कट करून ज्या मी भाज्या ठेवते त्या ठेवता येईल. त्यानंतर या कंटेनरमध्ये ज्या भाज्या कट करून मी ठेवते त्या कधीकधी छोट्या असतात किंवा कढीपत्ता असतो, मिरची असते, त्यासाठी हे कंटेनर आहे. आणि हे अगदीच छोटे कंटेनर, यामध्येही म्हणजे भाजीपैकीच काहीतरी ठेवलं जातं, तर अगदी मनासारखे कंटेनर मिळालेले आहेत. तर वाकडमधलं जे रिलायन्स सुपर मार्केट आहे किंवा स्टोअर आहे तिथे आत्ताही खूप क्वांटिटीमध्ये असे अवेलेबल आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही या आणि घ्या. आणि सो आता मला हे स्वच्छ धुवून पुसून त्यामध्ये मस्त थोडं छान असं ऑर्गनाईज करायचं आहे. तर हे झालं एक. आणि त्यानंतर मी काल काही बेकिंग मटेरियल आणलेलं आहे, तर तेही तुम्हाला दाखवते. स्पेशली आता रक्षाबंधनसाठी मला काही सामान आणायचं होतं, काही माझ्या ऑर्डर्स आहेत तर त्या कंप्लीट करायच्या आहे. आणि वाकडमधल्या सगळ्या ऑर्डर आहे, त्यामुळे इतकी घाई मी करत नाही, कारण सेम डेला माझी डिलिव्हरी होते. एकतर ते घरी येतात किंवा मग त्यांचं पॉसिबल नसेल तर मी जाते, पण ते फक्त वाकडच्या वाकडमध्ये, आणि त्या बाबतीतही मला बोलायचं आहे. सो हे 3 कंपाऊंड आणलेले आहेत 2Mचे. पहिले सगळं सामान मी काढून घेते आणि तर यामध्ये 2M जसं मॉर्डेचं मी आणत असते ते फक्त केकसाठी यूज करते, कारण त्याचा कलर थोडासा डार्क आहे आणि चवीलाही याच्यापेक्षा ते थोडंसं डार्क आहे. पण केकमध्ये कसं क्रीम असतं प्लस ते चॉकलेट, तर ते मिक्स होऊन जातं आणि त्याची टेस्ट ॲक्च्युली चांगली येते. पण जर चॉकलेट्स बनवायचे असेल तर मी 2Mचं कंपाऊंड वापरते. सगळेच मी 2Mचे कंपाऊंड वापरते, जसं की डार्क कंपाऊंड, सॉरी हे व्हाईट कंपाऊंड आहे, त्यानंतर हे मिल्क कंपाऊंड आणि हे डार्क कंपाऊंड. आणि हे सगळे कंपाऊंड 200 ते 225च्या रेंजमधले आहेत. व्हाईट कंपाऊंड थोडंसं महाग असेल, बाकीचे 175, 200 अशा रेंजमधले आहेत. सो हे 3 कंपाऊंड आणलेत आणि बाकीचे मॉर्डेचे माझ्याकडे आहेत. त्यामध्ये मँगो कंपाऊंड पण आहे आणि डार्क कंपाऊंड पण आहे. त्यानंतर फक्त चॉकलेट्स आता मला डिलिव्हर करायचे आहे. सो चॉकलेट्सची जी क्वांटिटी आहे ती या बॉक्सपुरती सफिशियंट आहे. तर असे छोटे छोटे बॉक्स आणलेत. आणि काल झालं असं होतं की लाईट गेल्यामुळे मला मोठे बॉक्सेस घेता आले नाही. स्पेशली रक्षाबंधनसाठी जे बॉक्सेस लागतात ते मला मिळाले नाही. तर ते मी घेण्यासाठी आता कधीही जाऊ शकते, म्हणजे जेव्हा माझ्या ऑर्डर्स कंप्लीट होतील किंवा जेव्हा बाईक घरी असेल तेव्हा मी ते जाऊन घेऊन येईल. तर अगदी असे क्यूटसे छोटेसे बॉक्स आलेले आहेत. हे ॲज अ गिफ्ट म्हणून देता येतो, खूप छान वाटतं, क्यूट वाटतं. तर हे बॉक्सेस आणलेले आहेत. त्यानंतर बॉक्सेसमध्ये नको असेल तर छान अशा गोल्डन आणि सिल्वर पोटली येते. तर मी स्पेशली गोल्डन कलरची पोटली आणलेली आहे, खूप क्यूट दिसते. यामध्येही जेव्हा कलरफुल चॉकलेट्स आपण टाकतो ते रॅप करून तेव्हा खूप छान दिसते, तेही मी तुमच्याशी शेअर करेल. त्यानंतर कॅव्हिटीचा एक मोल्ड आणलेला आहे आणि येस राईस क्रिस्पी आणलेले आहे. स्पेशली राईस क्रिस्पी चॉकलेटच्या ऑर्डर आहेत, तर त्याही कंप्लीट करायच्या आहे. तर हे संपलेले म्हणून हे आणले. आणि चॉकलेट रॅपिंगसाठी याला काय म्हणतात, ट्विस्ट, येस ट्विस्ट टाय हे पण संपलेलं, तर हेही आणलं. आणि सध्या तरी मी सामान एवढंच आणलं आहे आणि बाकीचे सामान सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे. फक्त मला बॉक्सेस एक्स्ट्रा आणायचे होते आणि रक्षाबंधनसाठी लागणारे स्पेशली ते बार्स आणि त्याचेही बॉक्सेस वेगळे आणायचे होते, तर ते मी नंतर कधीतरी जाऊन घेऊन येईल. आणि हे माझे सगळे वाकडचे ऑर्डर्स आहेत, काही माझ्या मैत्रिणीच आहेत आणि काही जसं मी आता थोडंफार मार्केटिंग करावं लागतं तर ते करते, तर मैत्रिणींथ्रूही ऑर्डर्स मिळतात तर ते. आणि त्यानंतर मला तुम्हीही कमेंटमध्ये विचारलं की आउट ऑफ वाकड डिलिव्हरी देते का, तर आत्तापर्यंत मी देत नव्हते, पण आत्ता जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मला तसं ईमेल करा किंवा मग इंस्टाग्रामवर मेसेज केला तरीही चालेल. तिथे मी माझा नंबर तुमच्याशी शेअर करेल, त्यावरून आपल्याला बोलता येईल आणि पुढचं काय करायचं आहे ते आपण तिथेच डिस्कस करू शकतो. जर तुम्हाला ऑर्डर हवी असेल, सध्या तरी मी पुण्यातल्या पुण्यात किंवा मग बघू आता कसे ऑर्डर्स येत आहेत त्यावरून, पुण्यातल्या पुण्यात करायचं असेल तर 1-2 दिवसात डिलिव्हरी जाते आणि आउट ऑफ पुणे करायचं असेल तर 4 ते 5 दिवस तरी लागतात असं कन्फर्म नाही आहे, पण आपण मिनिमम जरी पकडलं तरी 4 ते 5 दिवस लागू शकतात. सो जर तुम्हाला याबद्दलचे काही प्रश्न असतील किंवा क्वेरीज असतील किंवा ऑर्डर द्यायच्या असेल तर तुम्ही मला इन्स्टाला पिंग करा किंवा मग ईमेल करू शकता, तिथे आपण बोलू शकतो मेसेज थ्रू. तर असं सामान आणलेलं आहे आणि आज किंवा उद्या मी थोडी चॉकलेटची तयारी करायला घेईल, कारण एकदा का चॉकलेटच्या तयारीला लागलं की अर्धा दिवस त्यामध्ये जातो आणि पॅकिंग करणं, त्यानंतरची बाकीची तयारी, त्यामध्ये मला 1 ते 2 दिवस तरी जाणारच आहे. सो चला, छान मस्त सामान आणलेलं आहे आणि चॉकलेट झाले तर मी तुम्हाला तेही दाखवणारच आहे की कुठले कुठले मी फ्लेवर केलेले आहे, कशा ऑर्डर्स आहेत, तर तेही आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो चला, आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते आणि तुम्हाला काही कमेंट करायचे असतील तर तुम्ही ड्रॉपबॉक्स म्हणजे कमेंटमध्ये टाकू शकता आणि जसं मी सांगितलं ऑर्डरसाठी तुम्ही मला पिंग करा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते आणि उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.